नमस्कार, MAJHA INDIA NEWS आपण पाहतात पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वाच्या चालू घडामोडी. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे प्रबोधन पर्व दोन हजार पंचवीस अध्यक्षपदी श्री गणेश नरसिंग कलवले यांची नियुक्ती जाहीर. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे प्रबोधन पर्व चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिका व मातंग समाज बांधवांच्या सोबत बहुजन समाज बांधवांना घेऊन प्रबोधन पर्व साजरा करत असते. या संदर्भात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन यमुनानगर या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीला पीठासीन अधिकारी म्हणून ज्येष्ठ नेते समाजसेवक भाऊसाहेब आडागळे यांनी काम पाहिले. एकूण तीन उमेदवार उभे होते. यामध्ये गणेश कलवले यांची मतदानाच्या रूपाने निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते तथा पीठासीन अधिकारी भाऊसाहेब आडागळे, माजी अध्यक्ष भगवान शिंदे, नाना कसबे, संजय ससाने, अरुण जोगदंड, युवराज दाखले, डी पी खंडागळे, रामदास कांबळे, सुनील भिशे, आशाताई शहाणे, गुरु प्रबोधन पर्व माजी अध्यक्ष संजय ससाने, बाबासाहेब पाटोळे, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती प्रबोधन पर्व महोत्सव समिती अध्यक्ष बाबासाहेब रसाळ, नानासाहेब कांबळे, शिवाजी चव्हाण, भाऊ कसबे, विशाल कसबे, अविनाश शिंदे, शंकर खवळे, शिवाजीराव खडसे, मंगेश डाकोरे, अविनाश गायकवाड, सचिन डोणगाव, अरुण लोंढे, ओंकार गायकवाड, विजय डोंगरे, स्वप्नील वाघमारे, अनिल तांबे, नाथा शिंदे, सागर कांबळे, आनंद कांबळे, यशवंत ससाने, कृष्णा वाघमारे, कैलास पाटोळे, भारतीताई चांदणे, वैशाली जाधव यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. नूतन अध्यक्ष गणेशजी कलवले यांच्या सामाजिक कार्याचा वसा घेऊन सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी गणेशजी कलवले यांना शुभेच्छा दिल्या व त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad.